भारत हा शेतीप्रधान देश असून सुद्धा भारतात आजची तरुण पिढी नोकरी आणि इतर व्यवसायाकडे वळताना दिसतीये. अशा तरुणांना शेती व्यवसायाकडे वळवणाऱ्या ॲग्रो हायटेक समूहाचे संचालक माननीय श्री Anil Dhole साहेब यांनी शेती व्यवसायाला वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलंय. खूप अडचणी आणि अपयशाला सामोरं गेल्यानंतर दोन हजार पाच मध्ये त्यांना स्वतःला सिद्ध करायची संधी मिळाली. अनिल साहेबांनी लोकांना शेतीविषयी आत्मीयता निर्माण व्हावी म्हणून आधी स्वतःच शेतीची वाट धरली. चार एकर टोमॅटो लावला आणि स्वतःला फायदा झाल्यावर शेतकऱ्यांना समजावलं. दोन वर्षांपूर्वी ऊसामध्ये एकशे वीस टन प्रति एकर इतकं उत्पन्न काढायचं हे ध्येय उराशी बाळगून Anil Dhole साहेबांनी बावीस एकर जमिनीमध्ये शहाऐंशी पॉईंट बत्तीस या ऊसाची लागवड केली. दोन हजार पाच मध्ये रवी पडगिलवार सरांच्या माध्यमातून Padcorp या ब्रँडसोबत जोडण्याची संधी मिळाल्यावर पाच हजार रुपये घेऊन व्यवसायाची सुरुवात करताना Padcorp आणि ॲग्रो हायटेक यांचं नातं एवढं घट्ट झालं की आज Padcorp आणि ॲग्रो हायटेक सातारा जिल्ह्याचं एक समीकरणच बनलंय. जमिनीवर प्रेम करा, जमिनीचं आरोग्य टिकवलं तरच जमीन आपल्याला भरघोस पीक देईल हे पटवून देताना लोकांचा तीस टक्के ते चाळीस टक्के खर्च वाढला म्हणून लोकांनी त्यांना नावं ठेवायला सुरुवात केली. पण तरीही ते थांबले नाही. शेतकऱ्याला शेती करत असताना समोर येणारी सर्वात मोठी अडचण म्हणजे निसर्गाची साथ न मिळणं. पण ढोले साहेबांनी शेती करत असतानाच पाण्याचं योग्य व्यवस्थापन कसं करावं यावर अभ्यास केला. त्यांनी प्रयोगशील शेती केली. कर्जामुळं अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं आपण ऐकत असतो, पण कर्जाचं योग्य व्यवस्थापन कसं करावं हे त्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं. आल्याच्या शेतीनं त्यांना समृद्ध केलं. मग ते पैसे त्यांनी पुन्हा शेतात लावले. आलं, ऊस, टोमॅटो याचबरोबर चाळीस टनापर्यंत कलिंगडाची शेती करून त्यांनी हे सिद्ध केलं की पीक कोणतंही असू द्या, मार्गदर्शन योग्य हवं. आता ते ऐंशी एकर क्षेत्रात शेती करतायत. पण हुद्द्यानं आणि मानानं एवढा मोठा असणारा माणूस कधीच काउंटरवर पैसे मोजत न बसता सदैव मातीत राबत राहिला आणि मातीवर प्रेम करत राहिला. लांबून येणाऱ्या शेतकरी बांधवांची होणारी गैरसोय त्यांनी पाहिली. आपल्या बांधवांची ही होणारी फरफट पाहून साहेबांनी प्रत्येक भागात शाखा विस्तार केला.
आज सातारा जिल्ह्यात त्यांच्या आठ शाखा आहेत. शेतकऱ्यांशी नेहमीच पारदर्शी व्यवहार ठेवला. शेतकऱ्याला काळाबरोबर चालायला शिकवलं. शेतकऱ्यांच्या मेहनतीची पोचपावती म्हणून त्यांचा सत्कार देखील साहेबांनी घेतला. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी नेहमीच झटत असलेल्या अनिल ढोले सर आणि सागर पडगिलवार सर यांनी त्यांचं हे काम असंच चालू ठेवावं. हे जर असंच चालत राहिलं तर नक्कीच भारताचा प्रत्येक युवा शेतीकडे वळेल आणि भारत नेहमीच शेतीप्रधान देश राहील. आभाळापर्यंत पोहोचून सुद्धा मातीमध्ये राबणाऱ्या माननीय अनिल ढोले साहेबांच्या कार्याला माझा सलाम.